श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा आमकास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हेवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे जय शिवराय केंद्र सरकारनं कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क रद्द केल्याची बातमी आताच मिळाली आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट याबद्दल केंद्र सरकारचं मनापासून आभार कालच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये डिमांड्स फॉर ग्रांट्स ऑन ॲग्रिकल्चर अँड फॅम फार्मर्स वेल्फेअरवर बोलताना या आग्रहानं मागणी मी केली या या के होती याही आधी माझे सहकारी दिंडोरीचे खासदार भास्कर सर यांनी सुद्धा राजाभाऊ वाजे शिवसेनेचे खासदार यांनी सुद्धा ही सातत्यानं मागणी केली होती आणि या मागणीनुसार कांद्यावरचं वीस टक्के निराशुल्क रद्द केल्याबद्दल मी केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो आणि हीच अपेक्षा करतो की या पुढील काळातही कांद्याच्या बाबत केंद्र सरकारचं धोरण हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद